श्रीगोंदा तालुक्यातील कोळगावमधील श्री कोळाईदेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कोळगाव येथे रयत शिक्षण संस्थेचा शताब्दी महोत्सव पार पडला आहे. या महोत्सवात शनिवारी विद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी मिळून गावातून मिरवणूक काढली.
हा चित्ररथ आज गावामधनं मिरवला जात आहे. विद्यालयाचे
मोडून जातीपातीची कवाडे, मोडून जातीपातीची कवाडे, यावरती
समाजाचा निरक्षरतेचा कलंक दूर करणारा देव दगडात नसतो तर माणसात असतो.
रविवारी शाळेमध्ये मोठा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला सर्व आजी माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थ, शिक्षक तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेले माजी विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी तब्बल 35 लाख रुपये शाळेच्या विकासासाठी दिले आहे, असे मुख्याध्यापक श्री SM Lagad यांनी बोलताना सांगितलंय.
4 ऑक्टोबर 1919 रोजी थोर शिक्षण महर्षी कर्मवीरराव भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. 99 वर्ष पूर्ण होऊन 4 ऑक्टोबर 2018ला संस्था 100व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या कालावधीमध्ये 4 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर 18 या कालावधीत या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमांचं संस्थेने आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या श्री कोळाईदेवी विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आज 7 ऑक्टोबर रोजी माजी विद्यार्थी, संस्था हितचिंतक, ग्रामस्थ, थोर देणगीदार यांचा सत्कार समारंभ शाखेने आयोजित केला होता. त्यासाठी अनेक देशामधून USA, Netherland, Dubai, त्याचप्रमाणे ऑस्ट्रेलिया, मुंबई, पुणे या ठिकाणी विखुरलेले असंख्य माजी विद्यार्थी या मेळाव्याला उपस्थित होते. या सर्वांचा शाखेच्या वतीने सत्कार करण्यात आला. शाखेमध्ये चालणारी विविध विकास कामे पाहून या थोर देणगीदारांनी लाखो रुपये संस्थेला देणगी जमा केली. सुमारे 35 लाख रुपयाची देणगी या निमित्ताने जमा झाली. शाखेचे विविध विकास कामं चालू आहेत. 18 वर्ग खोल्या, वॉल कंपाऊंड, मुलींचं स्वच्छतागृह, अत्याधुनिक असं मुलांचं स्वच्छतागृह, त्याचप्रमाणे वृक्षारोपण आणि सर्व वर्ग डिजिटल, त्याच्यामध्ये सर्व सुविधा, असं सर्व एकंदरीत संस्थेचं शाखेचं सध्या विकास कामं चालू आहेत. यासाठी या रकमेचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होणार आहे. मोठ्या सढळ हाताने ह्या सर्व थोर देणगीदारांनी शाखेला मदत केलेली आहे. सर्वांचा नामोल्लेख करता येईल, परंतु वेळेअभावी मी करत नाही. तेव्हा या सर्व करून आणण्यासाठी ग्रामस्थांनी फार मोठे परिश्रम घेतले. त्याच्यामध्ये स्थानिक स्कूल कमिटीचे हेमंतराव नलगे, आमचे भैया लगड, मधुकाका लगड, अमित लगड या सर्वांनी गेले कित्येक दिवस परिश्रम घेऊन अनेक माजी विद्यार्थ्यांपर्यंत शाखेचे अनेक अधिकारी पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधत ही देणगी जमा केली. शाखेने त्यांचेही आभार मानले, सर्व देणगीदारांचे आभार मानले आणि सर्व देणगीदारांनी यापुढेही शाखेला कुठल्याही प्रकारची कमतरता भासू दिली जाणार नाही. एक सुसज्ज अशी ही शाळा संस्थेमध्ये एक चांगली शाळा म्हणून लवकरात लवकर लौकिकास आणण्यास आम्ही मदत करू अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तेव्हा या शताब्दी वर्षामध्ये हे सर्व कामं पूर्ण करून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन करण्याचं शाखेचा मानस आहे.
या पैशातून नवीन इमारत आणि शाळेतील विकास कामे करण्यात येणार आहेत. जे विद्यार्थी या शाळेतून शिकून मोठ्या पदावर भारतात त्याचप्रमाणे भारताबाहेर गेले आहेत ते या कार्यक्रमास हजर झाले. या कार्यक्रमात काही माजी विद्यार्थ्यांनी अजून काही मदत लागल्यास आणखी मदत करू असेही सांगितले. माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी यांना मार्गदर्शनही करत कर्मवीर भाऊराव पाटील यांचे आभार मानत त्यांच्या कार्यास उजाळा दिला आहे. यावेळी रोवलेल्या रोपट्याचा आज विशाल वटवृक्ष झाला आहे असे प्राध्यापक लगड बोलताना म्हणाले.
शोभा वाढवावी ही नम्र विनंती. ठरवलं जात आहे. उभारिले रयत यांनी.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, Shrigonda.